नमस्कार, आज मी तुम्हाला दाखवणार आहे वजडीची गावठी भाजी. हे बघा, आज आपण ही वजडी आणलेली आहे. आता ही वजडी आपण प्रथम पहिल्यांदा सगळी साफ करून घेऊ. याच्यातली पूर्ण अशी घाण काढू, पुरी घाण काढू अशी. हे अशी सगळी निरपायची, ही वजडी अशी सर्व निरपायची, म्हणजे त्याच्यातली काही घाण असती ना पूर्ण निघून जाते. मग हे बी थोडंसं असं विळीनी असं साफ करून घ्यायचं. असं हे वरचं म्हणजे थोडं थोडं निघतं. हा बा असं पकडायचं आणि हे सगळी घाण अशी इळ्याने काढायची. हे पा, हे पा कशी घाण निघते. हे पा घाण काढायची, सर्व घाण आता काढल्या जाईल याची. बघा आता ही वजडी आहे ना ह्या पातेल्यामध्ये अशी टाकून हा बा नळाखाली खसा खसा धुवायची. हे आताडे असताना हे असे निरपावं लागायचं. पहिले तर निरपून घेतले, तुम्हाला दाखवलं, पण पुन्हा असं स्वच्छ करायचं. असे स्वच्छ करून टाकायचे, कारण वजडीचा वास येतो ना, मग चांगली स्वच्छ धुतली का अशी, हे बा अशी स्वच्छ धुवायची. बघा आता ही किती स्वच्छ आपण निरापली आहे. हा घाण गुण नाही आहे आता, तिला स्वच्छ झाली. आता हिला मस्त आहे पाणी निथरावलंय. आता कापते. हे आताडे धुवून चांगले ठेवले, आता ते बी कापते चांगले. हा बा फोफीस बी, हा बाई फोफसाचे असे तुकडे करायचे. बघा आता बघा आपण ही चांगली कापून घेतली आहे. आणि आता ही वजडी 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून काढू, म्हणजे घाण सगळी निघून जाईल. शेवटचं गरम पाणी घ्यावं लागेल त्याला धुवायला, म्हणजे त्याची सगळी घाण निघते. आता थोडंसं हे बाजरीचं पीठ, म्हणजे वजडीचा वास येत नाही. हा बा आता हे गरम हे बाजरीचं पीठ आहे ना चौकडून लावून घेतलं याला, ह्या वजडीला. हे पा म्हणजे याचा वास येणार नाही आणि एकदम स्वच्छ होईल. आता हवा हे गरम पाणी टाकायचं. बाजरीचं पीठ लावलं त्यांनी सगळ्या सगळ्या ठिकाणचं चोळलं, मग एकदम स्वच्छ. मग आता हे गरम पाणी, गरम पाण्यातून झाल्यानंतर खूप धुवावं लागते वजडी, त्यानंतरच त्याचा वास जातो, तेव्हाच ती चांगली होती. हे बघा आता तुम्ही बघा इतकी स्वच्छ होईल ना. म्हणजे बाजरीच्या पिठाने थोडी का होईना चिमूट बाजरीची लावायचीच. आता ही वजडी आपण आहे ना एकदम स्वच्छ धुतली, हिला तर काही पीठ लावलं बाजरीचं थोडं, आणि बाजरीच्या पिठाने ही सगळी स्वच्छ चांगली धुतली. पा हा बा एकदम ढवळी पीठ. आणि मग त्याच्यानंतर हा कांदा कापलेला, ही हळद आहे, हे मीठ आहे. आता या वजडीला टाकायचं याच्यामध्ये.
हा बा, असं थोडंसं तेल टाकायचं आणि असं कालून घ्यायचं, म्हणजे वजडीचा वास येत नाही. आता हे आपण अद्रक ठेचू, हे 7-8 लसणाच्या पाकळ्या, थोडेसे एवढे एवढे धणे आणि एवढे एवढे जिरे. आता हे बघा असे टाकायचे. अद्रकावर जे दणका मारायचा असा ठसा ठसा, म्हणजे वास बी येत नाही, भाजी बी चांगली लागते. आणि असा कसा कसा मसाला. आता बघा हे आपलं अद्रक लसूणचं वाटण झालंय. हे वाटलं आपण पूर्ण असा गोळा करायचा, अद्रक लसूण मीठ. आणि आता याला हे असं चोळायचं, सगळ्या वजडीला असं चोळायचं. आता याच्यात आपण काय काय टाकलंय, कांदा लसण, लसणाचे अद्रकचे हे वाटण टाकलंय, परत हळद टाकली, मीठ टाकलंय. आता हे सगळं याला लावून ठेवायचं. आता हे सगळं बाजूला लावलंय सगळं सारखं, म्हणजे याचा वास नाही काय नाही आणि एकदम चांगली चवदार बी लागते त्याच्यात ते मुरतं. तर आता आपण तवलीतली वजडी बनवणार आहे. आता मी काय करते, तवली गरम करायला ठेवते. आता ही तवली गरम गरम करायला ठेवलंय, थोडंसं तेलाची धार टाकते त्याच्यात. आता आपण याच्यात तेल टाकलं बघा. आता याच्यात आहे ना कढीपत्ता टाकतोय. आता थोडासा कढीपत्ता हे झाला म्हणजे त्याला घमघमाट वास लागल. ती शिजताना असं सगळीकडे वास येतो. लोक म्हणतात किती छान वजडी बनवली, कोणी बनवली हे, इतका सुंदर वास, चांगला वास येतो, खायला आवडती मग. हा बा तेल गरम झालंय तवलीतलं. आता तवलीमध्ये आपण ही वजडी टाकायची अशी. आता बघा आपण याच्यात हे टाकलंय, हे वजडी टाकली आहे. आता हे आपण हलवून बघू, म्हणजे अशी हलवायची, म्हणजे चव बाजूला त्याच्यातलं बी तेल लागून जातं आणि कढीपत्त्याचा वास येतो. आता याच्यात आपण गरम पाणी हा बाई हे सोडणार एक तांब्याभर. आता याच्यावर आपण हा बाई हे झाकण आहे ना, हे झाकण हे हा बा असं ठेवून द्यायचं. आता याच्यात वजडी शिजून द्यायची. आता आपण हे ना वजडी आहे ना, वजडी शिजत टाकलेली आहे. आता वजडीसाठी वाटण करायचंय, वाटायचंय. आता बघा आपण ही खोबऱ्याची वाटी भाजून घेतली. हा, आणि ही खोबऱ्याची वाटी भाजली आणि हा बाई थोडे धने घेतले, या 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि थोडासा काळा धना हे मसाला घेतलाय काळा आणि कोथिंबीर. हे बघा आता याच्यावर पहिलं खोबरं ठेसू.
हवा असं ठेसायचं आहे काळ्या खोबरं, काळ्या पाठीचं खोबरं म्हणते याला. याच्यामध्ये म्हणजे लय तेल असतं काळ्या खोबऱ्यात. आता हे खोबरं आपण ठेचलं ना, मग आता हे धने, हे थोडेसे काळे मिरे, ते 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि हे कोथिंबीर, हा हे पाणी. आता हा मसाला कसा कसा वजडीसाठी वाटून घेते. हा बघा आता मसाला आहे वजडीचा, हे झाला मसाला. ह्याचा काढू मसाला. आता हे असं थोडं पाणी घेऊन असं धुवून काढायचं पाटा. पाट्याला कसं चिकन असतं ना एकदम. आता बघा ही आपली वजडी शिजली. हा बाबा आपली गती, हा बा ही पा कशी वजडी शिजली. हे पा ह्यो फोपश्या, हा बाई वजडी पा कशी शिजली एकदम हाताने अशी हे होऊ राहिली. हा बा तवलीतली वजडी म्हणते आला, तवलीतल्या वजडीचं कालवण. ह्या बा किती चांगलं मंद याच्यावर शिजवली. हे पा गॅस बी असा मंद करून ठेवायचा. हे पा वजडीला आपण फोडणी देणार आहे दुसऱ्या याच्यात भांड्यात, याच्यात फोडणी देता येत नाही व्यवस्थित. हे दोन माप आहे ना, हे वरी तेल टाकू. तुमच्या आवडीनुसार तुम्ही किती टाका, तुम्हाला कमी लागतं किंवा जास्त लागतं त्याप्रमाणे तुम्ही टाकायचं. आणि हा बा मिरचीचं बी असं आहे का तुमच्या आवडीनुसार तुम्हाला किती थोडी लागते का जास्त लागते तशी टाका. आता आम्हाला थोडीशी जास्त तरतरीतच लागत. आणि मग हा मटण मसाला टाकायचा. आता हे बघा कसं तरतरताच लालसर करायचं. हे मसाला टाकायचा, त्याला म्हणता वजडीचा मसाला हा. आता हा मसाला पा कसा परतवायचा असा असं चांगला गदा गदा शिजू द्यायचा. ह्यो पा आपला आता वजडीचा मसाला गदा गदा शिजलाय. हा बा कशी तरंग आलाय त्याच्यावर, असं तरंग दिसलं पाहिजे भाजीवर आणि चविष्ट लागते. मग चांगला मसाला शिजला का असा गदा गदा. हे पहा मसाला शिजल्यानंतर थोडा परत गॅस बारीक करायचा, म्हणजे मग तरी वर येते. जर ताबडतोब बंद केला ना तर तरी येत नाही, थोडा बारीक करून मग हे करायचं. हे बघा तवलीतली वजडी टाकते.
आता ही वजडीची भाजी पहा, म्हणतात काय बनवली आहे आणि माझी भाजी खाऊन बघा, करून पहा. आता ही आपली वजडीची भाजी खळखळा उकाळली बघा, कशी तरी बी आली त्याच्यावर आता. हा, आता ही उकाळी आहे ना, याच्यावर अशी कोथिंबीर सोडून द्यायची, अशी थोडी कोथिंबीर टाकायची. आता याच्यावर तरी सुटल. आता ही अशी तरी येईल त्याच्यावर. हे बघा, आता आपली वजडीची भाजी झाली. तिला बघा कशी छान अशी तरी आली आता. आता मस्त बाजरीची भाकर करते आणि मस्तपैकी तुम्हाला ताटच पाठवते. लाईक करा आणि शेअर करा आता माझ्या.